2 वर्षापूर्वी मी शिकागोमध्ये असलेल्या फर्मी लॅबमध्ये काही कामानिमित्त गेले होते. ही लॅब पार्टिकल फिजिक्सवर काम करते. इथले scientist fundamental building blocks of matter आणि युनिव्हर्सच्या लॉजवरती काम करतात. त्यांच्याकडे पार्टिकल ॲक्सिलरेटर्स आहेत आणि यावरून ते ॲटम्स, न्यूट्रिनो सायन्स, युनिव्हर्सचे सब ॲटॉमिक पार्टिकल्स यांच्या वेगवेगळ्या टेस्ट घेतात. युनिव्हर्स कसं काम करतं आणि तयार कसं झालं यावर रिसर्च करतात. ते ब्लॅक मॅटरवर यावर सुद्धा रिसर्च करतात. हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या पब्लिक म्युझियममध्ये ठेवलेला आहे. हा व्हिडिओ मला इतका आवडला की मी तो लगेच माझ्या कॅमेरामध्ये कॅप्चर केला. व्हिडिओ क्वालिटी जराशी कमी आहे, त्यामुळे प्लीज ॲडजस्ट करून घ्या. हा व्हिडिओ पाहताना माझ्या मनात असंख्य विचार येऊन गेले आणि त्यापैकी काही महत्त्वाचे असे की आपण युनिव्हर्सच्या मानाने किती क्षुल्लक आहोत. आपण युनिव्हर्सचाच भाग आहोत, म्हणजेच आपण परिपूर्ण आहोत. कारण युनिव्हर्स ज्या पार्टिकलने बनलेला आहे त्याच पार्टिकलने आपण पण पूर्णपणे बनलेलो आहोत. म्हणजेच आपणच तर युनिव्हर्स नाही आहात ना? तिसरा विचार असा आला की आपण एका कॉन्शियसनेसचे भाग आहोत, त्यामुळे आपणच आपली रियालिटी घडवतो का? चौथा विचार असा होता की खरंच हे सर्व सत्य आहे की सर्व काल्पनिक आहे? पाचवा विचार असा आला की युनिव्हर्स आणि ह्युमन ब्रेन यांच्यामध्ये प्रचंड सिमिलॅरिटीज आहेत. युनिव्हर्स आणि ब्रेन न्यूरॉन्स अगदी सारखे दिसतात. मग युनिव्हर्स एखाद्या मोठ्या सजीवाचा ब्रेन तर नाही ना? सहावा विचार असा आला की ह्युमन ब्रेनमध्ये ॲव्हरेज 100 बिलियन न्यूरॉन्स असतात आणि युनिव्हर्समध्ये सुद्धा ऑलमोस्ट 100 बिलियन गॅलक्सीज आहेत. सातवा विचार आला की ह्युमन ब्रेन 25% न्यूरॉन्सने बनलेला आहे आणि युनिव्हर्ससुद्धा 25% दिसू शकणाऱ्या गोष्टींनी बनलेला आहे. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ पाहून? तुमचे विचार प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मला उत्सुकता आहे तुमचे विचार जाणून घेण्याची. Thank you.